नमस्कार मंडळी, तर आज आपण उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा, पोटाला गारवा देणारा, विदर्भामध्ये पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा गव्हाचा 2 ते 3 महिने छान असा टिकणारा पौष्टिक पदार्थ बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथं मी एक वाटी गहू घेतलेला आहे. आता गहू तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुमच्या घरामध्ये तुम्ही जो गहू खाता ना तो घेतला तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर हा गहू आपण उकळत्या पाण्यामध्ये घालूया. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास भरून पाणी घालायचं आहे आणि ह्या पाण्याला मस्त अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हा गहू घालायचा आहे. उकळीच्या पाण्यामध्ये गहू घालून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि ह्या गरम पाण्यामध्ये गहू आपल्याला 5 मिनिटं असाच ठेवायचा आहे. तर उकळत्या पाण्यामध्ये 5 मिनिटं हा गहू मी असाच ठेवला होता. आता या गव्हामधलं आपल्याला सगळं पाणी काढून टाकायचं आहे. त्यासाठी गव्हाला मी चाळणीमध्ये काढून घेतेय. गहू आपला चाळणीमध्ये काढून झाला की यामधलं पाणी आपल्याला सगळं निथळू द्यायचं आहे. गव्हातलं पाणी सगळं निथळून गेल्यानंतर हा गहू एका कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला पसरवून फॅनच्या हवेखाली अर्धा तास सुकवून घ्यायचा आहे. तर गहू मी कॉटनच्या कपड्यावरती असा पसरवून घालतीये, हे बघा अशा पद्धतीने. अर्ध्या तासानंतर फॅनच्या हवेखाली आपला हा गहू चांगला सुकलेला आहे. हे बघा, यामधला ओलसरपणा सगळा गेलेला आहे. असाच गहू आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. त्यानंतर हा गहू आपण भाजून घेऊया. त्यानंतर गॅसवरती मी पुन्हा कढई ठेवलेली आहे. शक्यतो आपल्याला जाड बुडाच्या कढईचाच इथं वापर करायचा आहे. आता यामध्ये मी गहू घालतीये. गहू कढईमध्ये घालून झाला की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच हा गहू आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय गव्हाचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आपला गहू मस्त असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. तर लो टू मीडियम फ्लेमवरती मला साधारण 10 ते 12 मिनिटं लागलेली आहेत हा गहू भाजण्यासाठी. आपण आता हा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया.
त्यानंतर इथं मी अर्धी वाटी फुटाणे घेतलेले आहेत. आता हे देखील आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर फुटाण्याऐवजी तुम्ही डाळवा घेतलं ना तरी सुद्धा चालेल. तर इथे मी फुटाण्याची साल काढलेली नाहीये. सालीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं, त्यामुळे मी यावरची साल काढलेली नाहीये. तुम्हाला नको असेल तर साल काढून टाकली ना तरी सुद्धा चालेल. आपण आता हे फुटाणे 2 ते 3 मिनिटं चांगले भाजून घेऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर आपले हे फुटाणे चांगले भाजून झालेले आहेत. हे देखील आपण काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता या भाजलेल्या गहू आणि फुटाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्यानंतर 3 ते 4 वेलच्या घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला सुंठ पावडर घालायची आहे. त्यानंतर थोडंसं जायफळ यामध्ये आपण किसून घालूया, म्हणजे याचा सुगंध खूप छान येईल. जायफळ यामध्ये किसून घातल्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. त्यानंतर हे थंडही झालंय. आपण आता हे मिक्सरमधून बारीक असं फिरून घेऊया. जर हे साहित्य तुम्ही जास्त प्रमाणामध्ये घेतलं असेल तर तुम्ही चक्कीवरून सुद्धा दळून आणू शकता. तर इथे मी थोड्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे मी मिक्सरवरतीच बारीक असं फिरून घेतेय. त्यासाठी हे सर्व साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती बारीक असं फिरून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं बारीक फिरून झालेलं आहे. हे बघा, तरी देखील आपण हे चाळून घेऊया, म्हणजे यामध्ये काही मोठे कण राहिले असतील ना तर ते बाजूला निघतील. तर थोडं थोडं पीठ आपल्याला ह्या गाळणीमध्ये घेऊन छान असं चाळून घ्यायचंय. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सगळं पीठ छान असं चाळून झालेलं आहे. हे बघा, तर आपलं हे पौष्टिक असं सातूचं पीठ चाळून झालेलं आहे. हे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्यास 1 ते 2 महिने छान असं टिकतं, अजिबात खराब होत नाही. आता या पिठापासून पदार्थ कसा बनवायचा ते बघूया. तर आपण आता पहिला पदार्थ बघूया. त्यासाठी इथं मी एक बाउल घेतलाय. आता यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भरून पाणी घालायचं आहे. त्यानंतर हा गूळ आपण पाण्यामध्ये चांगला वितळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय गूळ पाण्यामध्ये चांगला वितळलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे सातूचं पीठ घालायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर पहिला पौष्टिक पदार्थ आपला बनवून तयार झाला आहे. आपण आता दुसरा पौष्टिक पदार्थ बनवून घेऊया. त्यानंतर इथे मी दुसरा बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी दूध घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा खडी साखरेची बारीक केलेली पावडर घालायची आहे. त्यानंतर पुन्हा 2 चमचे यामध्ये आपल्याला सातूचं पीठ घालायचं आहे. सातूचं पीठ घालून झालं की याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपले उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा देणारा, पोटाला गारवा देणारा सातूचं पीठ व त्यापासून 2 पौष्टिक पदार्थ बनवून तयार झालेले आहेत. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.